कधी कधी वाटतं नदीचं पाणी आपल्याला ओळखतं की काय, कारण ती वाहते अगदी आपल्या आठवणींसारखी, संथ, हळूवार आणि खूप खोल. हे गाव आहे लहुळसे, तालुका पोलादपूर. विशाल सह्याद्रीच्या कुशीत आणि कुशीतूनच वाहणाऱ्या एका नाजूक पण जिवंत नदीच्या काठावर वसवलं हे गाव. नदीकाठाशी असलेली ही वस्ती म्हणजे नुसती घरं नाहीत, तर कौलांनी मढवलेली मायेची एक ओळख आहे, जिथे प्रत्येक छपराखाली आठवणी सावली घेतात. सकाळी चुलीवरचा धूर वाऱ्यासोबत घराच्या अंगणात पसरतो. झाडांवर बसलेले पक्षी काहीतरी कुजबूज करीत असतात. नदी नुसती वाहत नाही, तर आपली दुःख घेऊन वाहत असते. हे सगळं या गावात नुसतं दिसत नाही, तर प्रत्यक्ष अनुभवता येतं. इथे काळ जणू थांबतो आणि प्रत्येक क्षणात आपुलकी मात्र श्वास घेत असते.